या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी.
गोंधळी वस्ती येथे अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागून घरातील सर्व साहित्य जळून खाक. यात एक लाखांचं नुकसान झालंय. अत्यंत गरीब परिस्थितीत जीवन जगणारे वाघमारे परिवारावर या आगीमुळे घरातील संसाराची सर्व वस्तू व व्यापाऱ्याच्या साड्या जळून खाक झाल्यात. आपत्ती व्यवस्थापन याकडे लक्ष देऊन मनपा आयुक्त यांनी वाघमारे परिवाराला नुकसान भरपाई म्हणून आर्थिक मदत मिळवून द्यावी अशी मागणी रुग्णसेवक व सामाजिक व अखिल भारतीय गोंधळी समाज शहर अध्यक्ष व कार्यकर्ते रुपेश कुमार भोसले यांनी केली आहे.
काय झालंय?
हे अचानक झालं, घर बंद होतं.
हम्म.
भाऊ ब- वहिनी फिरायला गेलते भांडी विकायला. दरवाजा आम्ही फोडून काढले. फोडून काढून सर्व विजवा विजवी केलं. घरगुती सामान सर्व जळून गेलं. लाख रुपयापर्यंत नुकसान झालं.
आग लागली म्हणून तुम्हाला कसं कळलं?
शेजारचे बोलले आम्हाला, फोन आला म्हणून आम्ही आलो. आम्ही आहे ते तिकडे राहतो.
आता ज्या ठिकाणी साधारणतः गोंधळी वस्तीमधील अशोक वाघमारे यांचे चिरंजीव रवी वाघमारे व त्यांचे कुटुंब आज सकाळपासून आ- आपल्या पोटासाठी खळगी भरण्यासाठी दिवसभर आपल्या अ, गावोगावी जाऊन या ठिकाणी व्यापार करण्याचा व्यवसाय त्यांचा करत असतात. या ठिकाणी गोंधळी वस्तीमधील अ, आपल्या स- वा- रवी वाघमारे यांच्या घराला कुलूप असताना शॉर्ट सर्किट झाल्यानंतर झाल्यामुळे आगीचं तांडव त्या ठिकाणी अ, आपल्याला पाहायला मिळालं आणि कशाचा धूर येतो म्हणून त्यांचे चुल भाऊ त्या ठिकाणी पळत येऊन ते कुलूप तोडून आत पाहतो तर काय त्या ठिकाणी सर्व अ, अस्तव्यस्त वस्तू पडलेली, जळून खाक झालेली वस्तू त्या ठिकाणी त्यांना अ, निदर्शनास आले. तर या ठिकाणी अ, एम- अ, अग्निशामक दलाला फोन केल्यानंतर त्या ठिकाणी तातडीने अग्निशामकाची अ, वा आ- आ- गाडी येऊन त्या ठिकाणी अग्निशामकाचे लोक येऊन पाण्याची अ, आग विझवली पाणी मारून. त्यानंतर एम एस सी बीचे फोन केले असता एम एस सी बीच्या लोकांनी तातडीने येऊन तिथं अ, लाईटची व्यवस्था बंद केली आणि मोठा होणारा अनर्थ त्या ठिकाणी टळलेला आहे. आणि अत्यंत गरीब परिस्थितीच्या बिकट परिस्थिती हाल करणारे लो लोकांना ही घटना घडल्यानंतर अ, गरीब परिस्थितीमध्ये ते पोट भरत असतात. अशा लोकांचा जो अ, वर्षभराचा जो कमाई असतो त्या ठिकाणी जळून खाक झालेला आहे आणि या ठिकाणी त्यांचं अ, नव्वद ते एक लाखापर्यंत नुकसान झालेलं आहे. मी महापालिकेच्या आयुक्तांना, अ, आपत्ती व्यवस्थांना देखील विनंती करतो की त्यांनी त्यांच्या कुटुंबाकडे पाहून, त्यांच्या आर्थिक परिस्थिती पाहून, त्यांचं नुकसान पाहून आर्थिक मदत मिळावी अशी मी आयुक्त साहेबांना आणि आर्थिक अ,
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. आमचा पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फ्लेवर समोर, सोलापूर.